हॅलो ताईंनो, तुम्हाला संक्रांती डेकोरेशन दाखवत आहे. हे बघा, विघ्न विघ्नहर्ता गणपती. कोणतंही कार्य करताना आधी गणपती पासून सुरुवात करतात. विघ्नहर विघ्नहर्ता गणपती आहे तो. श्री गजानन विघ्नहर्ता गण गणपती नमः, गण गणपती नमः. हे बघा, सर्वात प्रथम हे असं एक ताट घ्यायचं, त्याच्यावरती हे असा दिवा ठेवायचा. दिवा ठेवल्याच्या नंतर हे असं डेकोरेशन ह्या पद्धतीचं. हे आहेत फुलाच्या पाकळ्या. ह्या बघा, ह्या पद्धतीच्या अशा ह्या अशा फुलाच्या ह्या अशा ह्या प्रकारे ह्या प्रकारे अशा फुलाच्या पाकळ्या आपण ठेवून घेऊ. डेकोरेशन केल्याच्या नंतर कसं येणाऱ्यांना पण असं प्रसन्न आणि छान वाटतं, थोडंसं म्हणजे चांगलं वाटतं, मनाला मनाला प्रसन्नता वाटते. डेकोरेशन आपण जेवढं करण तेवढं छानच वाटतं. हे बघा, ह्या पद्धतीचं हे असं हे करायचं. त्यानंतर हे पण फुलं आपण असे ह्या पद्धतीचे ह्याच्यामध्ये असे लावायचे. ह्या पद्धतीचं हे बघा, साधं आणि सोपं, घरच्या घरी फक्त फुलं लागतात, बाकी काहीच नाही. हे बघा, ह्या प्रकारचं असं डेकोरेशन. हे असं फुल टाकायचे. हे असे फुलं डेकोरेशनला हे दोन तीन प्रकारचे फुलं आहेत. हे बघा, हे असे टाकते. आणि नंतर नंतरच्याला हे बघा, हे असं हे असं हे असं या प्रकारचं हे फुल ठेवायचं. एक बांगडी ठेवायची, एक फुल ठेवायचं, हे बांगडी ठेवायची, हे फुल ठेवायचं. हे आहेत फुलं अशी ह्या प्रकारचं. हे बघा, हे राधाकृष्णाचा फोटो आहे. ह्याला हे असं ठेवूया. हे बघा, हे असं. आणि नंतर हे झाड आहे, हे झाड पण इथं असं इथे ठेवूया. हे तिळगुळ इथे ठेवूया. हे असं तिळगुळ हे बघा.
हे असे दिवे लावते मी. हे दिवे छान वाटतात, जास्त वेळ चालतात हे दिवे. छान म्हणजे हे दिवे असे आरामात पाच सहा सात घंटे हे दिवे चालतात. हे बघा, या प्रकारचं असं डेकोरेशन. मग ह्याला हळदी कुंकू लावून घेऊया. हे असा दिवा प्रज्वलन करून घ्यायचा. हे असे दिवे लावून घ्यायचे बघा. हे तर भरपूर दिवसाचे दिवे आहेत हो. हे बघा, या प्रकारचे हे आणि हे आहे संक्रांती साधा आणि सोपं डेकोरेशन. आवडले तर लाईक करा, शेअर करा.